उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगी आदित्यनाथ यांचे श्रमिकांच्या वस्त्रनगरीत सहर्ष सहर्ष स्वागत. सज गई है वस्त्रनगरी, आ रहे है भगवाधारी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुती शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील संभाजीराव माने यांच्या निवडणूक प्रचारार्थ महागर्जना जाहीर सभा बुधवारी एक मे रोजी दुपारी चार वाजता थोरात चौक, इचलकरंजी येथे लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनात सांगली रोड, साळुंखे मळा, रेंदाळकर मळा, दत्त कॉलनी, एलाज मळा, स्वामी मळा, पाटील मळा, बालाजी colony, Magdum colony, Raigad colony, Sahakarnagar, Asranagar, Ahimsa colony, site number एकशे दोन, सुरभी कॉलनी, वृंदावन कॉलनी, निशिगंधा कॉलनी तसेच सांगली नाका परिसरातील प्रमुख नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मान्यवर तसेच युवा नेतृत्व यांची प्रचार नियोजन व प्रचार बैठक रवींद्र माने यांच्या कार्यालयात पार पडली. यावेळी सर्व मान्यवरांनी मोठ्या मताधिक्याने खासदार धैर्यशील माने यांना परत निवडून आणण्याचा निर्धार केला. यावेळी इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, नगरसेवक संजय केंगार, नगरसेवक मारुती पाथरवट, श्रेणिक मगदुम, प्रदीप दरिबे, कल्याण सूर्यवंशी, पवनकुमार उपाध्ये, जयवर्धन नाईक, राजू कोरे, शरीफ बागवान, सरकार बिदनुकर, B M Patil sir, S K Patil sir, C D Latke sir, Kondale sir, Rajendra Ghorpade, Kishore Urunkar, Manoj Salunke, Bapu Sutar, Bilar Patvegar, Deepak Patil, Datta Manjare, Jyotiram Barge, Santaji Jadhav, Vinod Kamble, Kiran Jadhav, Santosh Tormal, Anil Chavan, Mama Hattekar, Eknath Parse, उद्योगपती अनिल शेटे, घोरपडे सरकार, सुनील रावण, वसंत मिसाळ, हेमंत कांबळे, अतुल परसुळे, अरुण नलावडे, राहुल हंचाटे, विजय पाटील, विनायक पाटील, युवराज म्हैसाळकर, उमेश गोरे, पिंटू संकपाळ, सुशील चव्हाण, युवराज किल्लेदार, विष्णू देडे, अभिजित डुबल, संतोष दरिबे, राजू दरिबे, पवन साळुंखे, गोटू साळुंखे, सौरभ पाटील, राम कोरे तसेच सांगली वेस ते सांगली नाका परिसरातील अनेक प्रमुख नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मान्यवर उपस्थित होते.